देखता ही रह करता हूँ कहीं मेरी आंख न खुले।
CapCut open करून न्यू प्रोजेक्टमध्ये अशा प्रकारे फोटो ॲड करून घ्यायचा आणि त्यानंतर बाजूला इकडं स्क्रोल केल्यानंतर ॲक्सेप्ट रेशोवर क्लिक करून 9.16 हा रेशो घेऊन घ्यायचा. त्यानंतर फोटोवर क्लिक करून फोटोची साईज अशी प्रॉपरपणे झूम करून सेट करून द्यायची आणि त्यानंतर लास्टचा भाग हा डिलीट करून टाकायचा. त्यानंतर स्टार्टिंगला यायचं आणि ओव्हरलेमध्ये जाऊन बीट मार्कचा व्हिडिओ आहे तो ॲड करून घ्यायचा. ॲड ओव्हरले करायचं. बीट मार्कचा व्हिडिओ ॲड केल्यानंतर खाली स्क्रोल करायचं आणि इथे दिसेल तुम्हाला एक option extract audio. Extract audio करून घ्यायचं आणि त्यानंतर बॅक यायचं आणि जिथं बीट 2 दिसेल तिथं फोटोची लेंथ अशी इथपर्यंत वाढून अशी इथपर्यंत वाढून न्यायची. त्यानंतर तिथून लास्टचा भाग डिलीट करून टाकायचा आणि इथं एक आपल्याला व्हिडिओ ॲड करायचा आहे, तो व्हिडिओ मी ॲड करून त्यानंतर हा व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आणि त्यानंतर स्टार्टिंगला यायचं आणि बीट मार्कचा व्हिडिओ आहे तो ॲड करून आणि डिलीट करून घ्यायचा. त्यानंतर बॅक यायचं आणि मटेरियलमध्ये दिलेली एक PNG आहे ती ॲड करून घ्यायची. ही PNG अशी इथं सेट करून द्यायची. त्यानंतर याची लेंथ ही फोटोपर्यंत अशी इथपर्यंतच ठेवायची. त्यानंतर ॲनिमेशनमध्ये जाऊन ॲनिमेशनमध्ये यायचं आणि त्यानंतर आउटमध्ये आल्यावर थोडं लोड घेईल. आउटमध्ये फेड आउट हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. त्यानंतर बॅक यायचं आणि स्टार्टिंग आल्यानंतर इफेक्टमध्ये यायचं. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्यावर इथं दिसेल तुम्हाला खाली हॉलो ब्लर हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. त्यानंतर बॅक यायचं आणि इथं दोन जिथं आपले व्हिडिओ आणि फोटो हे होते तिथं क्लिक करून त्यानंतर खाली ट्रेंडिंगवर यायचं. त्यानंतर खाली स्क्रोल करायचं आणि तिथं दिसेल तुम्हाला ग्लॅरी 2 हा अप्लाय करून टाकायचा. त्यानंतर बॅक यायचं आणि आपला व्हिडिओ हा रेडी झाला आहे. तर एक्सपोर्टच्या बटन क्लिक करून व्हिडिओ हा एक्सपोर्ट करून घ्यायचा.